बघूया शंभर टक्के बातम्या. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. अधिवेशनाला सुरुवात होताच राजकीय घडामोडींनाही वेग आला. विधान परिषदेत पहिल्या दिवशी उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात ठाकरे गटानं खेळी खेळली आहे. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी अलीकडेच उद्धव ठाकरेंची साथ सोडत मुख्यमंत्री eknath shinde शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे विधान परिषदेच्या सभागृहात पहिल्या दिवशी सत्ताधारी विरोधक यांच्यात जुंपल्याचं पाहायला मिळालं. नीलम गोऱ्हे यांच्यासह मनीषा कायंदे, विप्लव बजोरिया यांच्या विरोधात ठाकरे गटानं अपात्रतेची नोटीस विधिमंडळ सचिवांना दिली. नीलम गोऱ्हे यांना नैतिकदृष्ट्या उपसभापती पदावर बसण्याचा अधिकार नसल्याचा दावा ठाकरे गटानं केला.
नीलमताई गोऱ्हे यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनची नोटीस आजच दिलेली आहे, त्यांच्यासोबत अन्य दोन सदस्यावर.
या पदावरती ज्या वेळेला अविश्वास दाखवला जातो त्याला त्यावेळेला त्या खुर्चीवरती बसण्याचा अधिकार नाही. हा नैतिक अधिकार देखील नाही आणि कायदेशीर देखील अधिकार नाही.
उपसभापती नीलम गोऱ्हे यांना बजावण्यात आलेल्या अपात्रता नोटीसी संदर्भात मविआच्या शिष्टमंडळानं राजभवनावर राज्यपालांची भेट घेतली. महाविकास आघाडीनं विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंविरोधात आवाज उठवल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी ठाकरे गटाच्या विरोधी पक्षनेतेपदावर निशाणा साधला. ठाकरे गटाचं संख्याबळ कमी असल्यानं अंबादास दानवेंना पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नसल्याचा आरोप भाजपनं केला. त्यामुळे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हटवाहटवीची स्पर्धा रंगल्याचं पाहायला मिळालं. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान परिषदेत उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंवर आक्षेप घेत त्यांना पदावरून हटवण्याची मागणी केली. पण विरोधकांच्या या हल्ल्यावर भाजपनं ठाकरे गटाच्या विरोधी पक्षनेते पदावर आक्षेप घेत पलटवार केला. ठाकरे गटाकडे पुरेसं संख्याबळ नसल्याचा आरोप प्रवीण दरेकरांनी केला. त्यामुळे अंबादास दानवेंनी विरोधी पक्षनेते पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नसल्याचा टोला दरेकरांनी लगावला.
मला वाटतं अंबादास दानवे यांनाच त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेतेपदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही आहे, कारण त्यांचं त्या ठिकाणी बहुमत नाही आहे.
विधान परिषदेतल्या सध्याच्या संख्याबळानुसार विधान परिषदेतही काँग्रेसची संख्या जास्त होते. या पार्श्वभूमीवर सध्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी मात्र बोलणं टाळलं. एकंदरीतच अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये पदांवरून खेचाखेची रंगल्याचं दिसलं. आता याचे अधिवेशनाच्या पुढच्या दिवसांमध्ये काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेल्या दोन आठवड्यांपासून राज्यात rashtrawadi काँग्रेसमधील राजकीय भूकंपाची जोरदार चर्चा आहे. या भूकंपानंतर दोन्ही गटात आरोप प्रत्यारोप झाले. मात्र दोन आठवड्यानंतर आता शरद पवारांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झालेत.
उपमुख्यमंत्री ajit pawar आणि त्यांच्यासह शपथ घेतलेल्या मंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शरद पवारांची वाय बी चव्हाण सेंटर इथं भेट घेतली. या भेटीनंतर पवार काका पुतण्यामध्ये मनोमिलनाचे प्रयत्न सुरू झाल्याच्या चर्चा रंगल्या. या भेटीवरून राजकीय धुराळा उडतो न उडतो तोच सोमवारी दुपारी पुन्हा एकदा ajit pawar आपल्या समर्थक आमदारांसह वाय बी चव्हाण सेंटरला पोहोचले. यावेळी प्रफुल्ल पटेल आणि Sunil Tatkare उपस्थित होते. त्यानंतर दुपारी दोनच्या सुमारास sharad pawar वाय बी चव्हाण सेंटरला पोहोचले. यानंतर sharad pawar आणि ajit pawar गटाची सुमारे तासभर बैठक पार पडली.
आम्ही पक्ष एकसंघ राहावा त्या दिशेने पवार साहेबांनी विचार करावा.
पहाटेच्या शपथविधीनंतर ajit pawar अवघ्या ऐंशी तासात राजीनामा देऊन स्वगृही परतले. या पार्श्वभूमीवर रविवारच्या भेटीचे अर्थ काढले जात असताना सोमवारी पुन्हा एकदा भेट झाल्यानं चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं राज्याच्या राजकारणात विविध चर्चांना उधाण आलंय. या भेटीवर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. पवारांचा पाठिंबा नसल्यास जनता नाकारेल ही भीती असल्यानं ajit pawar गटाची ही धडपड सुरू असल्याचं राऊत म्हणाले. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी त्यांच्या नऊ मंत्र्यांसह ज्येष्ठ नेते sharad pawar यांची वाय बी चव्हाण सेंटरला जाऊन रविवारी भेट घेतली. त्यामुळे तुम्ही भाजपसोबत चला असा आग्रह संबंधित नेत्यांनी शरद पवारांकडे धरला. पवारांनी संबंधितांचा प्रस्ताव ऐकून घेऊन काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मात्र यावरून sanjay राऊतांनी ajit pawar गटावर जोरदार हल्लाबोल केलाय.
आम्ही त्या ठिकाणी असतो, दरवाजे बंदच केले असते, बाहेरच्या बाहेर पाठवले असते, गेट लॉस्ट. पण त्यांचा स्वभाव थोडा वेगळा आहे, त्या पक्षाचं चारित्र्य वेगळं आहे.
sharad pawar आपल्या पाठीशी नसतील तर जनता निवडणुकीत नाकारेल अशी भीती ajit pawar गटाच्या आमदारांमध्ये असल्याचं राऊत यांनी म्हटलंय.
माझ्या माहितीप्रमाणे ते कोणतीही अपॉइंटमेंट न घेता घुसले. ही भीती आहे त्यांच्या मनात की आपलं आमदारक्या जातील.
राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांचा विरोध आणि त्यांच्या भूमिका प्रखर कृतीतून दाखवून देण्याची गरज असल्याचं sanjay राऊतांनी म्हटलंय. दरम्यान ajit pawar गटानं घेतलेल्या शरद पवारांच्या भेटीवरून सुरू असलेलं राजकीय कवित्व कायम आहे. राज्यातील सत्ता नाट्याच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन गाजण्याची शक्यता वर्तवली जाते. याचाच प्रत्यय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आला. अधिवेशनाचा पहिला दिवस शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून गाजला. पावसाळी अधिवेशनात सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून घेरणार असल्याचे संकेत विरोधकांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच दिले होते. त्यानुसार सभागृहाचे नियमित कामकाज सुरू असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्थगन प्रस्ताव मांडला. सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संवेदनशील नसल्याचा आरोप काँग्रेसचे नेते balasaheb thorat यांनी केला.
दुबार पेरणीचं संकट आलेलं असताना सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार, खातेवाटपासाठी दिल्लीवारी सुरू असल्याचा आरोप थोरातांनी केला. या आरोपांना उपमुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलं.
पेरण्या सुद्धा वीस टक्के पेरण्या फक्त झालेल्या आहेत. त्यांना खाते वाटायचंय, त्यांना दिल्लीला जायचं यायचं, ह्या सगळ्यामध्ये शेतकऱ्याकडे आणि महाराष्ट्राकडे पूर्णपणे दुर्लक्ष.
पेरण्या होऊ शकल्या नाहीत, त्या उशिरा झाल्या, क्रॉप फेलियर झालं, दुबार पेरणीची वेळ आली तर त्याचा एक कंटिन्जन्सी प्लॅन देखील शासनाने तयार केलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी थोरात यांनी मांडलेला स्थगन प्रस्ताव फेटाळला. त्यानंतर विरोधकांनी सभागृहात गोंधळ करायला सुरुवात केली. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक झाले. दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांपुढे असल्याचा मुद्दा काँग्रेसचे नेते थोरात यांनी उपस्थित केला. यासोबत आणखी एका शेतकऱ्याच्या मुद्द्याकडे थोरातांनी सरकारचं लक्ष वेधलं. राज्यात गेल्या काही दिवसांपासून बोगस बियाण्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. बोगस बियाणं आणि बोगस खतांची विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. हा मुद्दा काँग्रेसचे नेते balasaheb thorat यांनी विधानसभेत उपस्थित केला. यावेळी बोगस बियाणं आणि खत विक्री करणाऱ्यांना कडक शिक्षा करण्यासाठी सध्याच्या कायद्यात बदल करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं.
खतांच्या बाबतीत बोगस बियाणं खतं हे मोठ्या प्रमाणावर बाजारमध्ये आलेले आहेत. काही टोळ्या सरकारी टोळ्या असं दाखवून हप्ते वसूल करण्याचा कार्यक्रम संपूर्ण राज्यामध्ये चाललेला आहे, अशी ही परिस्थिती झालेली आहे.
आणि बोगस बियाण्यांवर कारवाई तर होईलच, पण काल या संदर्भात कायदा अधिक कडक करण्याच्या संदर्भातही सूचना देण्यात आलेल्या आहेत.
गेल्या मंत्रिमंडळ बैठकीत बोगस बियाणं खतं विकणाऱ्यांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करावेत असे आदेश देण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री फडणवीसांनी दिली.
नव्याने ज्या
rashtrawadi काँग्रेसमध्ये बंडखोरी करून ajit pawar आणि त्यांचे समर्थक आमदार सत्तेमध्ये दाखल झाले. ajit pawar गटासाठी खाते वाटप, अजित पवारांना मिळालेलं अर्थ खातं अशा अनेक मुद्द्यांवरून राजकारण रंगलं. यावरून आता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात खडाजंगी पाहण्याची शक्यता वर्तवली जाते. पहिल्याच दिवशी विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर पहिल्या मिनिटातच त्याचा प्रत्यय आला. सभागृहात कामकाज सुरू होताच विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना नव्या मंत्र्यांचा परिचय करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जागेवर उभं राहत नव्या मंत्र्यांची माहिती सभागृहाला द्यायला सुरुवात केली.
अजित अनंतराव पवार.
eknath shinde यांनी पहिलंच नाव ajit pawar यांचं घेतल्यानं त्यावर विरोधी बाकावरून काहीतरी प्रतिक्रिया येणार असा अंदाज होता. मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांची ओळख करून देताच राष्ट्रवादीच्या जयंत पाटील यांनी मिश्किल टोला लगावला.
उपमुख्यमंत्री व वित्त व नियोजन मंत्री अजित अनंतराव पवार.
जयंत पाटलांच्या वक्तव्यानंतर सभागृहात हास्याची लकेर उमटली. तशीच ती अजित पवारांच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसून आली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ajit pawar गटातील इतर मंत्र्यांचा सभागृहाला परिचय करून दिला.
पंडितराव मुंडे.
महाविकास आघाडीची शिल्लक राहिलेली वज्रमूठ ढिली झाली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांनी आंदोलन केलं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही आमदार तिथे उपस्थित नसल्यानं विरोधकांच्या आंदोलनातली हवाच निघाली. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधक सत्ताधाऱ्यांच्या विरोधात चांगलेच आक्रमक दिसले. सरकारच्या विरोधात विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मात्र या निमित्तानं विरोधकांमध्ये एकी नसल्याचं दिसून आलं. congress आणि shivsena ठाकरे गटाचे आमदार आंदोलनात सहभागी झाले. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचा एकही आमदार सरकारच्या विरोधातल्या आंदोलनात सहभागी झाला नाही. यावर उत्तर देताना विरोधकांची चांगलीच तारांबळ उडाली. विरोधकांमध्ये ऐक्य नसल्याचं स्पष्ट झाल्यानं सत्ताधाऱ्यांनी जोरदार टोले लगावले.
आज ट्रॅफिक जाम होतं, चार चार तास. मला स्वतःला उपनगरातून इथे यायला चार तास लागले. सगळ्याच आमदारांची परिस्थिती होती, त्यामुळे कोण वेळेवर पोहोचू शकलं नसेल. आज पहिला दिवस होता, उद्यापासून कळेल ना सगळ्या गोष्टी.
तीस वर्षामध्ये इतका विखुरलेला किंवा सैरभैर झालेला विरोधी पक्ष मी हा कधी बघितलेला नाही, जो आज पहिल्यांदा या ठिकाणी बघितलेला आहे.
काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीत फूट पडली. sharad pawar गट महाविकास आघाडीत आल्यानं त्यांचे आमदार आंदोलनात सहभागी होणं अपेक्षित होतं. मात्र sharad pawar गटाचे आमदार आंदोलनात उतरले नाहीत, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांसाठी भाजपला रोखण्यासाठी विरोधक एकवटले. देशातील प्रमुख विरोधी पक्षांची पहिली बैठक तेवीस जून रोजी बिहारच्या पाटण्यात पार पडली. विरोधकांची दुसरी बैठक बंगळुरूत उद्या होणार आहे. बंगळुरूमध्ये होणाऱ्या विरोधकांच्या बैठकीला महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि uddhav thackeray, sanjay raut, Aditya thackeray उपस्थित राहणार अशी माहिती होती. मात्र सोमवारी सकाळी अचानक sharad pawar यांचा बंगळुरू दौरा रद्द झाल्याची बातमी आली. त्यामुळे अनेक तर्कवितर्कांना उधाण आलं. पवारांनी विरोधकांच्या बैठकीकडे पाठ फिरवल्याची चर्चा रंगली. मात्र काही वेळातच राष्ट्रवादी काँग्रेसनं ट्विट करून संभ्रम दूर केला. पवार बंगळुरूत होणाऱ्या डिनर पार्टीत सहभागी होणार नसून मंगळवारी होणाऱ्या बैठकीला उपस्थित राहतील अशी माहिती राष्ट्रवादीकडून देण्यात आली.
या विरोधी आघाडीतला प्रमुख चेहरा कोणता असेल तर हे सगळे जरी असले तरी माननीय sharad pawar साहेब सगळ्यात ज्येष्ठ नेते. आज तसा विशेष कामाचा अजेंडा दिसत नाहीये. उद्या सकाळी साडेदहा वाजता ते बँगलोरला पोहोचत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ajit pawar यांच्या बंडखोरीनं राज्याचं राजकारण तापलं. अशातच पवारांनी सोमवारी बंगळुरूत न जाता मुंबईत थांबण्याचा निर्णय घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. मुंबई, नवी मुंबईत सध्या पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. विदर्भात सुद्धा पुढील दोन दिवसात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात पाऊस झाल्यास शेतकऱ्यांवरचं दुबार पेरणीचं संकट टळणार आहे.
मुंबई, नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. कोकणातही सध्या जोरदार पाऊस कोसळतोय. त्यातच आतापर्यंत दमदार पाऊस न झालेल्या विदर्भातही पुढील दोन ते तीन दिवसात दमदार पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पुढील दोन दिवस विदर्भात पावसाचा ऑरेंज अलर्ट तर तिसऱ्या दिवशी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील तीन दिवसात विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची तूट भरून निघण्याचा प्रादेशिक हवामान खात्याचा अंदाज आहे.
लो प्रेशर एरिया का इफेक्ट अगले तीन दिन तक विदर्भ में के ऊपर रहेगा और इससे जो है हमने दो दिन जो है भारी से अति भारी बारिश की चेतावनी दी है. ऑरेंज अलर्ट है विदर्भ के लिए.
दरम्यान या पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच गोसेखुर्द धरणाचे संपूर्ण तेहतीस दरवाजे उघडण्यात आले. अर्धा मीटरनं उघडलेल्या या दरवाजातून एक लाख एकतीस हजार आठशे एक्क्याऐंशी क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भंडारा जिल्ह्याला आज आणि उद्या दोन्ही दिवस ऑरेंज अलर्ट हवामान खात्यातर्फे घोषित करण्यात आलाय. आज सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येच्या निमित्तानं खंडेरायाची जेजुरी दुमदुमून गेली. खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं जेजुरी दाखल झाले. या यात्रेनिमित्तानं भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. जेजुरीच्या खंडेरायाची सर्वात मोठी यात्रा सोमवती अमावस्येला असते. सोमवती अमावस्या असल्यानं मोठ्या संख्येनं भाविक जेजुरीत खंडेरायाच्या दर्शनासाठी दाखल झाले. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पालखीतून देव हे करा स्नानासाठी नेण्यात आले. त्यानंतर दुपारी साडेतीनच्या सुमारास देवाला करा स्नान घालण्यात आलं. सदानंदाचा जयघोष आणि भंडारा खोबऱ्याची मुक्त उधळण करत संपूर्ण गड परिसर, जेजुरीतले रस्ते पिवळे धमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे जेजुरीला सोन्याचं रूप आलं. आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेत अनियमित कारभाराची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. या दरम्यान संस्थेच्या लेखा परीक्षणात नियमबाह्य पद्धतीनं अब्जावधींचं कर्ज वाटप केल्याचा ठपका संचालक मंडळावर ठेवला. आदर्श पतसंस्था घोटाळ्यावरून आता राजकारणही तापलंय. आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेतील ठेवीदारांना न्याय मिळवून देण्यासाठी एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील सरसावलेत. ठेवी परत मिळाव्यात आणि गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी ठेवीदार संघर्ष कृती समितीच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस आयुक्तालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व खासदार इम्तियाज जलील यांनी केलं. पोलिसांनी सुरुवातीला वाहतूक कोंडी आणि कायदा सुव्यवस्थेचं कारण देत मोर्चाला परवानगी नाकारली होती. मात्र जलील यांनी आक्रमक भूमिका घेतल्यावर मोर्चाला परवानगी देण्यात आली. या मोर्चात शेकडो ठेवीदारांनी सहभाग घेतला.
राजनीतीशी संबंधित जे बडे बडे मोठे पुढारी आहे त्यांना वाटतं की आम्ही सांभाळून घेऊ. मी आम्ही पोलिसांना विनंती करणार आहे, सगळं डायरेक्टर्सला अरेस्ट करा.
आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेत बासष्ट हजार ठेवीदारांचे जवळपास दोनशे कोटी अडकलेत. या प्रकरणी पतसंस्थेचे अध्यक्ष अंबादास मानकापे याला पोलिसांनी अटक केली आहे. माळशेज घाटात झालेल्या अपघातात एक कार तीस फूट खाली खोल नाल्यात कोसळली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या कारचं प्रचंड नुकसान झालंय.
माळशेज घाटात एक भीषण अपघात झालाय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. माळशेज घाटात फागुल गव्हाण परिसरात दोन कारमध्ये धडक झाली. धडकेनंतर अपघातग्रस्त कारमधील प्रवाशांना स्थानिकांनी सुखरूप बाहेर काढलं. मात्र या अपघातानंतर एक कार तीस फूट खोल नाल्यात कोसळली. या अपघातात सुदैवानं कोणीही गंभीर जखमी झाले नाहीये. मात्र यात कारचं मोठं नुकसान झालंय. राज्यात गुन्हेगारांना कायद्याचा आणि पोलिसांचा धाक राहिलाय की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. राज्याच्या विविध भागात गुन्हेगारांकडून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. असाच प्रकार पुणे आणि कोल्हापुरात समोर आलाय. पुणे शहरात वाहन तोडफोडीचं सत्र कायम असल्याचं पाहायला मिळतंय. सहकारनगर आणि भारती विद्यापीठ भागात एका दिवशी अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली. भिलारेवाडीतील ओम साई निवास इथं दोन कार, एक रिक्षा, दोन बाईक आणि एक टँकर अशा वाहनांचं नुकसान झालं. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. तर दुसरीकडे सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रविवारी संध्याकाळी अल्पवयीन टोळक्यानं वाहनांची तोडफोड केली. धनकवडी इथल्या शांतीनगर वसाहतीत बाईकवरून आलेल्या टोळक्यानं लाकडी दांडके आणि दगडानं पाच ते सहा वाहनांची तोडफोड केली. तिकडे कोल्हापुरातल्या इचलकरंजी शहरात वाहनांची तोडफोड करण्यात आली. अज्ञात व्यक्तींकडून ही वाहनांची तोडफोड केली गेली. तोडफोडीच्या या घटनेनंतर परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पुणे नाशिकमध्ये सुरू असलेलं वाहन तोडफोडीचं लोण आता इचलकरंजीमध्ये सुद्धा जाऊन पोहोचलंय. दरम्यान या गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. आज जागतिक इमोजी दिवस. दरवर्षी सतरा जुलै रोजी जागतिक इमोजी दिवस साजरा करण्यात येतो. ऑनलाईन चॅटिंगच्या जगात इमोजीचं विशेष महत्त्व आहे. कोणत्याही शब्दाशिवाय एखाद्याशी संवाद साधण्याची कला इमोजीमुळे अवगत झाली. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर दररोज सात अब्जहून अधिक वेळा इमोजीचा वापर केला जातो. युनिकोड स्टँडर्ड्समध्ये साडेतीन हजाराहून अधिक इमोजी आहेत. इमोजीमधील ई शब्दाचा अर्थ चित्र आणि मोजी म्हणजे कॅरेक्टर. अर्थात चित्राद्वारे एखादा शब्द किंवा भावना दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं याला इमोजी असं म्हटलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जपानी मोबाईल ऑपरेटिंग कंपनीचा अभियंता शिगेताका कुरिता यांनी इमोजी तयार केलं. सुरुवातीला त्यांना एकशे शहात्तर इमोजी तयार केले. त्यानंतर दोन हजार दहामध्ये युनिकोडनं इमोजीचं सर्वात विकसित रूप जगासमोर आणलं. दोन हजार बारा तेरामध्ये इमोजीचा सर्वाधिक वापर सुरू झाला. इमोजी इतक्या लोकप्रिय झाल्या की दोन हजार तेरामध्ये ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये इमोजी या नव्या शब्दाची भर पडली. दोन हजार चौदामध्ये इमोजी पीडियाचे संस्थापक जेरेमी बर्ग यांनी इमोजीचा प्रसार वाढवण्यासाठी सतरा जुलै हा जागतिक इमोजी दिवस साजरा व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. तर या होत्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या, शंभर टक्के बातम्या. आमचं हे ब्रेथलेस आणि ब्रेकलेस बुलेटिन तुम्हाला कसं वाटतंय जरूर कळवा. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.